अहमदनगर शहरातील सहकार सभागृह या ठिकाणी गुरुमाऊली संगीत विद्यालयाकडून अयोध्या सजली ही नृत्य नाटिका सादर करण्यात आली. गेल्या 12 वर्षापासून गुरुमाऊली संगीत विद्यालय नगर जिल्ह्यासह पुणे जिल्ह्यात कार्यरत असून आजपर्यंत या संस्थेच्या माध्यमातून अनेक नृत्य कलाकार पदवी प्राप्त होऊन संगीत क्षेत्रात नाव उंचावत आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत प्रभू श्रीराम विराजमान होत असल्याने देशभरासह जगात जल्लोष केला जातोय. गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्रांना गायन, वादन, नाट्य, काव्याच्या माध्यमातून अभिवादन केलं. याचा मला मनस्वी आनंद झाला. त्यांनी सादर केलेलं नृत्य नाटिका पाहून मनाला आनंद वाटला, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. 22 जानेवारीच्या अयोध्या येथील प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सहकार सभागृह येथे गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वतीने अयोध्या सजली या नाट्यसंगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, सुधीर लांडगे, अशोक गायकवाड, राजाभाऊ मुळे, महेंद्रभाई जाखिते, गुरुमाऊली संगीत विद्यालयाचे चंद्रकांत पंडित, नृत्य तपस्वी वर्षा पंडित, डॉक्टर शरद कोलते आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या नृत्य तपस्वी वर्षा पंडित म्हणाल्या की प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापनेचं औचित्य साधत गुरुमाऊली संगीत विद्यालयाकडून अयोध्या सजली हे नृत्य नाटिका सादर करण्यात येत आहे. या नृत्य नाटिकेसाठी आम्हाला maharashtra भरातून निमंत्रण मिळत असून आम्ही करत असलेल्या या नृत्य नाटिकेला मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता आता महानृत्य नाटिका करण्याचा आमचा मानस असून आम्ही लवकरच महानृत्य नाटिका घेऊन येणार आहोत. ही नृत्य नाटिका 60 विद्यार्थ्यांनी सादर केली असून यात बालकलाकारांचा देखील समावेश आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
नमस्कार. श्री गुरुमाऊली संगीत विद्यालय आयोजित आज अयोध्या सजली हा कार्यक्रम आज इथे पार पडला. श्री गुरुमाऊली संगीत विद्यालय गेली 12 वर्षे ह्या क्षेत्रात काम करते. गायन, वादन आणि नृत्य याचे क्लासेस चालतात माझे.
22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने संपूर्ण भारतभरात जल्लोष होत आहे, सोहळा होत आहे. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आम्ही हा आयोजित केला होता. हाच कार्यक्रम गोव्यालासुद्धा आता उद्या परवा होणार आहे. आज vikhe पाटलांच्या तर्फे आयोजित केलेला हा कार्यक्रम आपण पाहिलात. आज अयोध्या सजली. श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाचे जवळजवळ 60 विद्यार्थी यात सहभागी होते. श्रीरामकथेवरच हा ॲक्ट आम्ही बसवलेला होता. श्रीरामाच्या सगळ्या कथा राज्याभिषेकापासून ते अगदी पुन्हा राज्याभिषेकापर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आणि यात लाईव्ह music असल्यामुळे बरेच कलाकार होते. 60च्या वर कलाकार होते आणि लाईव्ह music आम्ही घेतलं होतं आम्ही. आणि ह्यापुढे आता आम्ही ह्या कार्यक्रमाचा, म्हणजे ही नृत्यनाटिका जी आम्ही बसवली होती, ही नृत्यनाटिकेसाठी बऱ्याच ठिकाणाहून आम्हाला आमंत्रण आलेलं आहे आणि आम्ही ह्या नृत्यनाटिकेचा आता महानृत्यनाटिका करण्याचा आमचा विचार आहे. आणि मला माझे पती श्री चंद्रकांत पंडित यांची पण खूप मदत असते आणि या सगळ्या विद्यार्थ्यांची पण खूप मदत असते. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahmednagar.